कवा येते की बाबा बायको भाकर घेऊन? आता 10-11 वाजत आली, 10 वाजत आली असते. लवकर भाकर जर टायमाला दिली तर माणूस जरा थोडं जीव येईन काम करायला. रोज 10-11 वाजता भाकर आल्यावर कसं काय करावं, मला काय मिळत लागा ना. एकदा बायकोकडे बघावंच लागतंय काही. मगापासून वाट बघतोय, रस्त्याकडे बघू बघू बेजार झालोय. पाणी पिऊ पिऊ नुसतं पोट भरलंय, नुसतं पाणी पिऊ पिऊ.
भाकर खाल्ली का? हाय, भाकर खाल्ली का?
खाली खाली.
माझ्या नावाने लय पुन्हा वरडतात, भाकर नाही आणली आणि फलन झालं नाही आणि उशीर झाला आणि 10:30 वाजले ना असं. मला सांगितलं एक जणांनी की तुझ्या नवरा लय चाड्या करीत होता म्हणून. तुम्ही का म्हणून चाड्या करता सांगा बरं. माझ्या तोंडावर बोलत होतं, काय बोलायचं तर.
कोण म्हणलं तुला? नाव सांग बरं त्याचं.
तुमच्या जवळ येऊन बोलते ना जरा मी.
अरे ते ये. काय काय काय
इथूनच काऊन माघार वळवायला? हा, तिथून पण माघार वळवायला.
आओ, तिथं पुढं ऊस ऊस आहे, पाला आहे त्याच्यात.
तुम्ही मला हे सांगा, मला आता उद्यापासून भाकर आणायची बंदच करणार नाही, मी भाकरच आणणार नाही.
का मग?
तुम्ही रोज कामून गरण करायला लागलात की रोज बायको 10 वाजता भाकर आणती, 1 वाजता आणती. ऐकून ऐकून कटाळा आला ना मला.
मग तू किती वाजता येतीस मला माहित आहे की.
तुम्हाला थांबा म्हणते मी, हा, नाही तर पहिलं चढू देणार नाही मी.
हं.
तुम्ही किती चाड्या लावल्या आता?
का मग? कोण आहे तरी?
तात्याने सांगितलंय मला तुझ्या नवरा तसा म्हणतोय म्हणून. विचारा मग म्हणत होतात का नाही तुम्ही मगा?
तात्यानं सांगितलं. पण त्यांचं काम, त्यांचं काम आहे भाकर खाल्ली का नाही विचारायचं.
मग त्यांचं विचारायचं काम आहे. मग माझ्या कामून चाड्या लावतो, तुम्हाला डबा घेऊन येत नाही रोजची रोज.
मग आलीस की 10 वाजता.
मग किती वाजता यायचं मला सांगा बरं. उद्या 8 वाजता यायचं का 9 वाजता यायचं ते सांगा बरं मला.
त्या मनाने ये. हो येते सोपं करू.
तुझ्या मनात नाही पुन्हा माझ्या चाड्या लावतात तुम्ही. मला इथं राहायचंय माझ्या ह्याच्यामध्ये गावामध्ये, पुन्हा मग नाव ठेवल्यावर कसं व्हायचंय?
ते नाही ते येत, नाही ते येत.
म्हणजे मी बोललेलं तुम्हाला ऐकू या नाही म्हणा ना आता. म्हणजे खरं आलं, खरं पक्क करायला आलं की लगेच तुम्ही जातात आहे का नाही?
हम्म. जरा पक्क करते.
खरं पक्क करते माझी. तात्याला विचारा म्हणलेत का नाही? मला म्हणले तू बाई भाकर लवकर घेऊन या जा. तुझ्या नवरा रोज म्हणतात मी उपाशी राहिलो उपाशी राहिलो. मी भाकर आणते तरी तेच म्हणतात तिथं डबा भरून आणून ठेवलाय, ते कोण खाणार आहे आता? आणते लवकर लगेच जा. एक तर माणसाला घरचं काम करून उरकून यायचं ते यायचंय आणि पुन्हा लगेच तुमचं इथं बोलणं खायचं या. ऐकू येतं ना आता आपल्या आपल्या कामामध्ये लगेच बसायचं हे होऊन. मी बी इथंच बसणार आहे तासाला. नाही काय ह्या उसाचं कापून बी तासाला बसून नाही जाणार, तिकडं आपल्या साईडला बसावा, तिकडंच बसावा. भाकर आणते सगळं हे होतं तरी बी मला उगं बिनकामाचं मग हे करायला लागतं. हवा लागते रानामध्ये. चल बाया म्हणते घरी माणूस खायचं नाही भाकर, त्यांच्यासोबत अर्धीची भाकर खाऊन म्हणून येतोय माणूस तयार. डबा आणून अर्धा तास झाला या, मग ह्यांना भाकर खायचं कळून आहे बाई. डबा आणला की थोडासा उशीर झाला की लगेच मालकाची भाकर खाऊन बसले तर मला म्हणते तू भाकर आणत नाही काय मला 10 वाजली. आणि मी यायच्या आधी मालकाची भाकर खाते तर. आणि मी सकाळी जेव्हा म्हणलं की लगेच म्हणते तर नाही नाही मला इतक्या लवकर भूक लागत नाही, 11 वाजता भूक लागत या.
अरे ते
सकाळ सकाळ तुम्हाला जेवा म्हणल्यावर कमून जेवत नाहीत सांगा बरं तुम्ही.
आव.
सकाळ सकाळ जेवा म्हणल्यावर कमून जेवत नाहीत?
अरे बाबा, जेवल्या मग तो डबा घेऊन आल्या, पुन्हा कोण खाईन त्याला?
नाही, सकाळ जेवा म्हणलं की काय म्हणतात मला 11 वाजेपर्यंत भूक लागत नाही. मग मी 10, 10:30, 11 वाजेपर्यंत डबा आणते आणि पुन्हा काय म्हणतात उशिरा डबा आणते या.
नाही, जरा उशीर झाला मग माणूस म्हणतो.
म्हणजे सगळं तुमचं नवऱ्याचंच इकडं समजायला लगे सगळं तुमचंच घराणं हो फिरू द्यायचं म्हणा ना.
ऐक. अर्धे.
माणूस इथं बडबड करतोय, बोलत आहे, त्यांना काही लक्षच नाही माझ्यावर.
जरा गप बसती का?
बसती का म्हणजे आपले नवरे यावं हा?
शांत जरा. हा.
अजून गरम झालं.
तिथं आता मग सकाळपासून ताणून बसलाय सगळा जीवाला. मला बघू दे, करू दे काम काम जरा.
मी काय तुमचा हात धरलाय का काय? आऊत धरले म्या.
आवत नाही धरलं, पण काय बडबड करायला जाईन तिकडं.
बडबड करायला म्हणून.
का मारलंच तुम्हाला? पप्पाला नाव सांग. पप्पा हिनं मारले.
अरे कोणाला?
हो. चला.
का मग?
पाठी वळ उमटूस तर मारलंय, पाठी वळ.
का म्हणतात मारलं?
मारलंय.
का म्हण म्हणा?
मारले म्हणून मारले म्हणजे मारले.
अरे पण त्याला काही गुन्हा काही गुन्हा
मारले दना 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 मारले बदा
ते बघा तिला घाम घाम बघा ना किती आला. आणि तिच्यासोबत हवा का मला बी
होय रे.
मारले.
मला
मला म्हणतो चहा करून दे.
शर्ट बी. बघा मग चहा मागितलाय फक्त.
करून द्यायचं म्हणजे
त्याला हे दी, मी बी पिईन एखादा कप त्या का मागितला म्हणून.
तुम्ही करा ना, मला प्यायचंच नाही तर मी करेन का म्हणून. तुम्ही प्या, त्याला प्याऊ द्या, त्यांनी करावा चहा, तुम्ही प्या, दोघं बी करा.
बघा घरात
गाड्याला प्रत्येक काम यावं माहिती का, म्हणजे बायकोच्या असं हाताकडे बघायची गरज लागत नाही.
घरातली लक्ष्मी. हो म्हणजे गाड्यानं बाहेर बी काम करावं, घरात आलं करावं, बाया नुसते आधार गादीवर ठेवावं का?
कशी बोलत असेल ती? हं?
ऐकलं का ते काय म्हणतो?
बायानं घरातलं काम बघाव, गाड्यानं बाहेरचं बघाव.
गड्यानं चहा केला असता तर बाहेर रानातली कामं कोण केली?
लेक काम करीत नाही तर लेक काम करीत नाही.
हा, करतेत पण त्याला टाईम असतो ना.
हो बरोबर आहे.
टाईम टेबल असतो.
मग आता टाइम नाही. मी आज हजार बाऱ्या सांगितलं की चहाजवळ गेले की मला चहाची लई तलप आहे, चहाजवळ गेले की मला चहा प्यावा वाटतोय. म्हणजे तुम्हाला दोघाला वाटायला का मी मरावं म्हणून?
आता तुला चहा प्यायचं हे आहे म्हणा, वाटतंय पिऊ वाटतंय, मग आम्ही मराव का?
हां, हाताने करून प्या ना. चहा करायचं लई जादू मंत्र आहे. पाणी पत्ती टाकली की झालं, साखर टाकली की चहा झाला.
मग तेवढंच करून द्यायचं, खाली आम्ही उतरितात, फक्त टाकून जायचं. होय नाही ना.
मग टाकून तुम्ही घ्यायचं आणि प्यायचं. पितं येतंय प्यायला.
आता ते तर आम्हाला बी कळतंय रे, येतंय म्हणून. मग माणूस कामावून आलेला असतंय, केलं म्हणजे जरा माणूस डोसक्याची शिरा जरा शांत होत्या उन्हात तानाचं.
तुमच्या डोसक्याच्या शिरा त्या शांत करते मी. इकडं आणा झेंडूबाम लावून, झेंडूबाम लावते अशी खळा खळा आणि शिरा शांत करते तुमच्या.
त्या डोसक्याला लावती, आमच्या कशाला लावायची?
मग आम्हाला मला डोसकं दुखत नाही माझं, मला चहा बी प्यायचा नाही, करायचा बी नाही.
आणि म्हणते की मी तुला ऐकन आणि मी तुला ऐकन. सांगा बरं तिला कोण ऐकन?
नाही ऐकायचं ते मला,
अरे मी ऐक ना,
ऐकायचं नाही मला त्यो, मला ऐकायचं नाही का त्यो?
नाही आलो आलो आणि तुम्ही बोलवायचीच वाट बघायला.
हो, येते ना तात्या. लगेच लगेच. पाया पडून आलात का खालून? पाया पडून आलात? बरं बरं, लगेच आता. बर बरं बरं बरं.
म्हणजे
जा जेवाय.
तुम्ही जा.
आम्ही वाढायला, आम्ही वाढायला.
दोघं बी जाऊत ना.
दोघं बी चला.
काय भाना करून चा केला नाही काय का नाही, नुसतं भाना पाहिजे तुला. तू उद्या सकाळी कर चहा, मग तुला सांग.
जेवायला लवकर या, आबाळ आलंय.
काहीतरी बघायला.
केला नाही चहा तू हे बी दुखू दे रे, तुला सांगतो मी.
तुला माहिती गरज आहे का?
नाही.
नाही.
आहे ना.
तू काय दाब द्यायलीस का काय?
बघा ना.
दाप आहे ह्यो.
गरज आहे का नाही त्याला माहिती आहे का नाही गरज?
दाप आहे का मला सांगा ह्यो.
मला सांग,
दाप आहे का मला सांगा आधी ह्यो. त्याला म्हणलंय मी काय तुला माहिती गरज आहे का नाही? ते काय म्हणतोय नाही.
तुला आहे का नाही? तुला माहिती गरज आहे का?
मला कशाला माहिती गरज?
तुला लेकाची गरज आहे का मला सांग?
माझ्या माहिती गरज आहे.
तुला लेकाची गरज आहे का?
थांब थांब थांब.
मला आहे की लेकाची गरज.
मग दुखायला चहा करून द्यावा.
दुखाल्यावर चहा नसते. माझ्या लेकाची मला गरज आहे म्हणून त्या अंगावर तसले हाताची कातडी निघाली म्हणून लेकाला मी चहा करून देणार.
हा, अरे मग दुखायलंय ना.
आणि मी स्वतः चहा करायला गेले तर मी चहा पिले तर मग मी मरण. मग तुम्हाला माझी गरज नसली तर मला चहा करायला लावा.
तुमच्या दोघांमध्ये मी मरण बिनाची आता,
हा दुखण्यानं ते बघा
कळालं का?
चहाच प्यायचा नाही, कोणीच चहा प्यायचा. चट चहा बंद
काऊन पण
बंद.
सकाळी बाबा म्या हिला चहा करून द्या म्हणलं बरं का. सकाळी केला ना, चहा बी नाही ठेवला मला.
तेव्हा झोपलेला होता बाबू वातावरणात.
हा बा उठून आलतो ना मी.
डब्बा नाही ना, डब्बा नाही, झोपलेला होता ह्यो. 10-12 म्हणलं संगम चहा प्यायचा, संगम चहा प्यायचा. दिदीनं उचललं बघून गेलं बाई, दिलं टाकून.
सकाळी चहा करू, सकाळचा चहा करू नको, संध्याकाळी एक दोन तवर
आता उद्या हाताना स्वतःना नियम काय बनवला बाबा.
आले आलो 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 तात्या.
जा जा. तू सवासनी बसली असता जा जा सवासनी जेवल्याशी
जा बाबा जा
सगळ्याला संगच म्हणले तर चला.
चला बरोबर चला
जा, चहा नाही करून द्याला, जा जा जेवायला तुम्ही बी जा आणि तिला बी जा.
जाऊ दे, नाही कर दे बरं. आता ते आपण
म्हणजे तुम्हाला माझी गरज नाही म्हणा ना.
तुम्हाला सांगण्यात अर्थ नाही, तिला म्हणण्यात अर्थ नाही.
होय, तुम्हाला माझी गरज नाही दोघाला बी.
असं कसं उलट्या पकडायच्या कोंबडीवर बोलत तिसरं तो
मी आता लगेच चहा करू. बरं बघू द्या कुणाला माया येते माझी. मला चहा केला की तलप येते या.
माहिती वाले मग आम्ही आमचं करायलो
मी काय म्हणाले, मला चहा केला की मला तलप येते.
बाबा. तुला तर
आता नाही प्यायचं आम्हाला चहा.
तुम्हाला दोघाला बी सांगते, तुला बी सांगते आणि तुम्हाला बी सांगते की चहा केला की मला तलप येते आणि मी चहा प्यायला शिंका राहत नाही. बघा माझी जीभ कशी झाली. हा,
तू मला नुसतं चहा प्यायलेलं दिस असला हानेंद्र बाबा, नुसतं चहा प्यायलेलं दिस
आता नाही, आता चहाच करावा लागतोय.
तुम्ही नुसतं दिसत
आता तला पिऊ नाही तर काही, आता चहाच करावा लागतो.
तू करू नको, आमचं आम्ही करून पितो. तू नुसतं चहा प्यायलेलं दिस.
मी चहा प्यायचा सोडून दिलाय. मी मार बी खात नाही आणि चहा बी पित नाही.
बरं ना, कुठवर गे तू चहा सोडून दिलास, कुठवर गेलाय, कुठवर गेलाय चहा तो आम्ही बघतो.
मी मार बी खात नाही, चहा बी पित नाही.
कशी कलटी हाणाली बघा ना.